मी आजच खरं तर पहिल्यांदाच मी तुम्हाला सांगाय हरकत नाही की या शहरामध्ये मी एका दुसरं बाहेरून आलो होतो एकदा फक्त पाच मिनिट आलो होतो आणि मी दुसऱ्यांदाच या शहरामध्ये आलो निश्चित प्रकारे या जिल्ह्याला एक क्रीडा क्षेत्रामध्ये एक चांगल्या प्रकारचे खेळाडूंची एक देणगी आहे आणि या खेळाडूंना पाठिं पाठिंबा दिला पाहिजे या खेळाडूंकडच्या पाठिंबा राहिलं पाहिजे आणि त्यासाठी क्रीडांगण आपण जे मानला क्रीडा संकुल असेल क्रीडांगण असेल ज्या सुविधा देणं करून या भागातल्या खेळाडूंना जर दिल्या तर निश्चित प्रकारे हे खेळाडू राज्यासाठी देशासाठी खेळतील अशी अपेक्षा आहे चांगला प्रस्ताव आपण निश्चित प्रकारे या बीडसाठी केला जाईल आणि अजितदादा पवारसाहेब हे आता पालकमंत्री असल्यामुळे निश्चित प्रकारे आपल्या सगळ्यांना आपण त्याची कल्पना केली नसेल अशा या जिल्ह्यामध्ये सुधारणा भविष्यामध्ये होतील तर तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की उद्याचं ध्वजारहण करण्यासाठी भावना म्हणून आलेला आहे निश्चित प्रकारे आपण जे म्हणलं बीडचं वातावरण आणि बीडचं वातावरण तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आता कायदेशीर मार्ग प्रक्रिया ती संपूर्ण चालू आहे आणि ज्या काही गोष्टी झाल्या आहेत त्या चुकीच्या झाल्या आहेत त्याच्या बाबतीत निश्चित प्रकारे शासन त्या बाबतीमध्ये परत भविष्यामध्ये अशा गोष्टी होणं त्यासाठी शासनाचा प्रयत्न आहे आणि मला वाटतं आता बीड आपण हळूहळू बीडची परिस्थिती मला वाटतं थोडी थोडी सुधारते पाशी झाली पाहिजे मात्र दुसरीकडे धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला गेला पाहिजे असं भाजप आमदार सुरेखच म्हणतात काय वाटतं आणि एकाच पक्षाचे म्हणण्यापेक्षा माझं काय म्हणणं आहे की जे कोण असतील कुणी असू द्या आणि ती घटना अत्यंत आणि वेदना देणारी निश्चित प्रकारे आपल्याला सगळ्याला माहिती आहे की जो कोण आरोपी असेल त्याला फाशीची शिक्षा ही ताबडतोब मिळाली पाहिजे त्या मताचा मी त्या मताच्या आणि खरंच फाशीची शिक्षा त्यांना मिळाली पाहिजे कोणीही असला किती मोठा आरोपी असला त्याला सोडलं गेलं नाही पाहिजे राजकारण केलं जाते राजकारण माझं म्हणणं ह्या बाबतीत राजकारण कुणीच करू नये राजकारण न करता जे कोण दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे मी काय झालंय मी उद्या सकाळी माझ्या कुटुंबातलं एक लग्न आहे तर मी परत नंतर हे होईल आणि दादा अजितदादा पवार साहेब किंवा बाकी सगळी वरिष्ठ आता पालकमंत्री त्यांना भेटलेलेच आहेत त्यामुळे निश्चित दादा पण भेटलेले आहेत त्यामुळे निश्चित प्रकारे या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे त्या कुटुंबाच्या ह्याच्यामध्ये आम्ही सहभागी आहोत आणि नक्की या बाबतीमध्ये त्या कुटुंबाला हो योग्य तो न्याय दिला जाईल